पायल आणि जोडवी महोत्सव उद्घाटन सोहळा संपन्न. गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी चंदूकाका अँड सराफ ज्वेलर्स कोल्हापूर शाखेमध्ये कार्यकारी संचालिका सौ संगीता हुग्गे यांच्या अध्यक्षतेखाली आणि सौ उज्ज्वला चौगले यांच्या मार्गदर्शनामध्ये हा सोहळा घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर बॅनरचे अनावरण करण्यात आले. नंतर शोरूम व्हिजिट घेण्यात आली. त्या शोरूमचे स्टाफ खूप सुंदर त्या आम्हाला सर्व्हिस देत होत्या. स्टाफचे कौतुक आमच्या ग्रुपच्या सौ अश्विनी फाळके मॅडम यांनी त्यांच्या शब्दात केलं आणि आम्हाला निमंत्रण दिल्याबद्दल सर्व स्टाफचे, कमिटी मेंबरचे आभार सौ संगीता हुग्गे मॅडम यांनी मानले. कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती सौ वैशाली जाधव मॅडम, सौदीपर देसाई, सौ दीप्ती लोकरे, सौ सरिता पांडव, सौ सुरेखा मांडवेकर, सौ अनिता गडकरी, सौ कीर्ती पाटील, सौ सुजाता हिरेमठ, पूजा चव्हाण, आरती चव्हाण या सर्व हिरकणी टीमच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
इथे चंदूकाका सराफ ज्वेलर्समध्ये आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल सर्व स्टाफचं, तुमचं, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते आणि
म्हणजे ॲक्च्युली मी सातारची असल्यामुळं मी बारामतीपासून बघते की तुमच्या ब्रँडचं किंवा तुमच्या ह्याचं काम खूप सुंदर आहे. स्टाफ जर म्हणाला तर इथला स्टाफ खूप सुंदर आहे, सपोर्टेड असतो. कधीही तुमच्याकडं कुणीही कस्टमर आलं तर ते एकतर इतकं छान असं प्रसन्न होऊन येताना जरी तो अ, कुठल्या टेन्शनमध्ये आला असेल तरीही तो इथून जाताना मात्र खूप सुंदररित्या अ, म्हणजे काय म्हणतो आपण, एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन तुमच्या सगळ्यांच्या, म्हणजे तुमच्याकडं पाहिल्यानंतरच कस्टमरला खूप आनंद वाटतो, कारण तुम्ही खूप छान सर्व्हिस देता. हे एक महत्त्वाचं आहे, कारण चंदू काका म्हटलं की नाही की सगळ्यात आधी जास्त चंदू काकांपेक्षा सुद्धा तुमचा त्यांचा जो असणारा स्टाफ आहे तो खूप सुंदर आहे, हे मी पहिल्यांदा सांगते. आणि दुसरं म्हणजे आजच्या त्या इनॉग्रेशनला तुम्ही आम्हाला सगळ्यांना जे
हिरकणी न्यूजकरिता कार्यकारी संपादक सौ संगीता हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.